सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. कैलासवासी अरुण काका यांच्या बाबतीमध्ये राजकीय, सामाजिक त्यांचा जीवनपट आपण सर्व मान्यवरांना ज्ञात आहे. वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आमच्या पूज्य संत मंडळींनी सांगितलं, अरुण काकांच्या घराला वडिलांपासूनचा, आजोबांपासूनचा वारकरी संप्रदायाचा वारसा. काकांनी, वडिलांनी आणि गावच्या ज्येष्ठांनी सुरू केलेली बनपिंपरीची दिंडी अव्याहत चालावी यासाठी परिश्रम घेतले. शास्त्रीजींनी सांगितल्याप्रमाणे पंढरीच्या रस्त्यावर गाव असल्यामुळे ज्या ज्या वारकऱ्यांना अडचण येईल, बनपिंपरीतून एकही वारकरी कधी उपवासी जाणार नाही याची काळजी काकांनी, बनपिंपरीकरांनी घेतलेली आपल्याला माहिती. त्या पलीकडे या शहरात बाहेरून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा काही जेवणाचा प्रश्न होता. मी त्यांच्याविषयी जे समजून घेतलं, काकांनी त्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा अन्नदानाची सोय या ठिकाणी केलेली होती. आणि म्हणून अशा रीतीनं एक सेवामय जीवन ते जगलेले असल्यामुळे निश्चितपणे परमेश्वरच्या चरणी त्यांच्या आत्म्याला शांती लाभे, सद्गती लाभे. त्यांचे कुटुंबीय आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ, काकांना साथ देणाऱ्या आदरणीय श्रीमती जगतापताई या सगळ्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती लाभो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.